नमस्कार मंडळी, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. हल्ली बरेच दिवस झाले, म्हणजे एक 10, 15, 20 दिवस झाले असतील, आपण काही नवीन व्हिडिओ किंवा बनवला नाही किंवा पोस्टही केल्या नाही. आता काही कारणास्तव मी परत गावाला आलेलो आहे. रात्री मँगलोर गाडीला बसलो होतो. खूप वेळानंतर, म्हणजे गाडी अशी खाली होती, गर्दी नव्हती गाडीला. आणि सकाळी 5:45ला नांदगावला क्रॉसिंगला गाडी थांबली आणि मी नांदगावमध्येच उतरलो. तिथून एका रिक्षाने नांदगाव तिट्यावर आलो आणि तिथून 6 सीटरने आता मी लिंगडाळ तिट्याला जातो. तिथे पप्प्या आलेला आहे, मग भाऊ आलेला आहे, त्यासोबत मग घरी जाईन. तर पप्प्या आपल्याला घ्यायला आलेला आहे आणि आम्ही गाडीत आता पेट्रोल टाकलेलं आहे, टाकी फुल केलेली आहे, कारण मला आता गाडी फिरवायला लागणारच इकडे तिकडे जायला. त्यामुळे गाडीमध्ये मी पेट्रोल फुल केलेलं आहे आता. आणि आता हे आम्ही आता लिंगडाळ तिट्यावरून आता चाललो आम्ही आमच्या घरी दहीबावला. हा लिंगडाळ तिठा, हे इकडे आता आम्ही जातोय, हे इकडे दहीबाव कुणकेश्वर. आणि ज्या साईडने आलो ते सरळ तो देवगड हायवे, उजव्या बाजूचा जो आहे तो तो संपूर्ण देवगड हायवे. हा लिंगडाळ दहीबाव रोड. मागे 10-15 दिवसापूर्वी मी गावाला आलो होतो, तेव्हा बरीचशी अशी कामं होती आणि कामांच्या गडबडीमध्ये म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमची कामं चालायची. त्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करायला कोणत्या भेटल्या नव्हत्या. तर आता यावेळी ट्राय करतो आहे मी की शूट करायला मिळावं, काही व्हिडिओ काही सीन तुम्हाला दाखवायला मिळावेत, त्याचे प्रयत्न मी आता करणार आहे या टायमाला आलो आहे तर. आणि लास्ट टाईम मी काय काय केलेलं किंवा आम्ही काय काय केलेलं ते साधारण थोडक्यात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर आता घरी जाऊन बघूया काय काय कामं आहेत ती, काय काय राहिली आहेत. आणि हे बघा सकाळचं गावचं दृश्य बघा, किती सुंदर वाटतं एकदम. म्हणजे झाडं, धुकं आणि गुरंढोरं आता चरायला जी सोडलेली आहेत ती रोडवर, त्यानंतर कामाला जाणारी माणसं, कामधंद्याला जाणारी माणसं आणि शाळेची पोरं जी शाळेत जाण्यासाठी STची वाट पाहत आहेत. आता आपल्या मुंबईला जशी ट्रेन असते लोकल, म्हणजे जी मुंबईची जीवनवाहिनी आहे, तशी ही कोकणातली लालपरी. ही बघा लालपरी आली आहे नाव घेता. आणि ही लालपरी गावची कोकणची जीवनवाहिनी आहे, आपल्या गावाखेड्यातली, खेड्याखेड्यांना जोडणारी, तालुक्यांना जोडणारी. आता आम्ही दहीबाव गावात आम्ही आता पोचत आलेलो आहे. आमच्या इकडे आयतन पुला किंवा आयतन जी वाडी आहे तिकडचा जो रोड आहे आणि त्या रोडवर आम्ही आलो. आणि हे इथं आता उजव्या बाजूला हा जो रोड गेला आहे हा रोड गंगेकडे गेला आहे. म्हणजे राजापूरला जी गंगा दर 3 वर्षांनी वगैरे राजापूरला जी गंगा येते ती राजापूरला गंगा आल्याच्या नंतर इकडे आमच्या या दहीबाव गावात इकडे गंगा येते, तीच गंगा पण राजापूरला आल्यानंतर इथे सुद्धा येते ती. तर आम्ही इथे गंगेत आंघोळ करायला त्या टायमाला येतो, गंगेत स्नान करायला. आणि हे आमचं मागच्या तुम्हाला एका ब्लॉगमध्ये जे दाखवलं होतं वाघोबाचं मंदिर, ते वाघोबाचं मंदिर. <clears throat> आणि आता आम्ही आता गावात पोचत आलेलो आहे माझ्या, म्हणजे हे आमचं स्टॉप आहे दहीबावचं स्टॉप, दहीबाव कॅन्टीन वगैरे हे तिथं आता आम्ही पोचतो आहे. सकाळी आता मी 7:30च वाजले, गाडी लवकर आलेली 5:45ला आणि तिथून मी आलो लवकर, म्हणजे रिक्षा पकडली, नांदगावातच उतरलो, त्यामुळे मला पुढे काय कणकवलीत जाण्याची गरज पडली. आणि हे जे आता तुम्हाला समोर दिसतंय माझं गावचं घर, जिथं आलं की मला एकदम प्रसन्न वाटतं आणि खूप मस्त वाटतं. बघा सकाळचं वातावरण बघा किती मस्त वाटतंय.
गावाला मस्त एकदम शांत वाटतं, म्हणजे सुशेगात जीवन, एकदम शांतमय. आता पप्प्या गेला आहे घरात गाडी लावायला. आता गाडी लावेल त्याच्या आधी मी जरा बाहेर नजर फिरवून घेतो आजूबाजूला, मन भरून जरा बघून घेतो. बऱ्याच म्हणजे 15-20 दिवसांनी येतो आहे गावी, त्यामुळे आता हे बघून घेतो सगळं. गावात सकाळी सकाळी एकदम शांत प्रसन्न पाखरांचा किलबिलाट, गुरंढोरं चरायला जाताना ती बघा समोर गुरं जात आहेत चरायला, मस्त वाटतं शांत. मागे आलेलो मी 8 दिवस, त्यावेळेस हा गुरांचा नवीन वाडा आम्ही बनवला टेम्पररी, म्हणजे उन्हाळ्यामध्ये 4 महिन्यांसाठी. हे बघा वासरू आमचं म्हणजे महिना 2 महिने 1.5 महिनाच झाला असेल या वासराला, दूध पित आहे. म्हणजे काकी आत्ताच दूध काढून गेली आहे आणि जे राहिलेलं थोडंफार दूध आहे ते मग आम्ही वासराला शेवटचं सर्व जेवढं असेल तेवढं सर्व त्याला देतो. एक आमच्या चायपुरता आम्ही काढून घेतो. आणि आलो आहे ते मी अजून घरात काय गेलेलो नाही, आधी बाहेर आलो वाड्यात गुरं बघायला, गाय आणि बघायला. आता आधी पहिले घरात जातो, जरा फ्रेश वगैरे होतो आणि नंतर मग आपण बाकी व्हिडिओ वगैरे बनवून तुम्हाला मी दाखवतो जे काय असेल ते. चला. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. हल्ली बरेच दिवस झाले, जवळजवळ महिना झाला असेल मी कुठली व्हिडिओ पोस्ट केली नाही. गावाला आलेलो होतो पण काम एवढं असल्यामुळे व्हिडिओ काय बनवायला मला चान्स भेटलाच नाही आणि बनवू नाही शकलो, कारण कामाची घाई होती सगळी. त्यामुळे आता काय काय मागे आलेलो त्यावेळेस कामं केली ती साधारण तुम्हाला दाखवतो. आणि आता पण आजूबाजूचं साफसफाई वगैरे करणं आणि चालू आहे. एक दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे गुरांचं म्हणजे गुरांसाठी आम्ही एक बाहेर मांडव काढला आहे. आता ह्याच्यात आम्ही गुरं ठेवायला चालू केली आहेत सध्या. हे जुनं आमचं जे घर होतं केमळ्याचं, त्याला बाजूने आहे, फक्त आम्ही मांडव घालून कागद आणि सावळं वगैरे लावून माडाची हे अशा पद्धतीचं जुन्या टाईपचं गुरांसाठी एक हे बनवलं आहे मांगर साधारणसा. म्हणजे आपला उन्हाळ्यामध्ये आता हवेशीर गुरं राहू शकतील या हिशोबाने. हे बघा, हे वरून कागद टाकलं आहे प्लास्टिक, हे बांबू वगैरे पूर्ण मेडी असतात, म्हणजे ह्या मोठ्या अशा ह्या बांबू वगैरे चांगले खूट लावून मस्त असा पद्धतशीर असा मांडव घातला आहे कागद वगैरे लावून, आणि त्याच्यावर मग सावळं वगैरे टाकली आहेत. हे चारी बाजूने हे मजबूत असं बांधलं आहे, एकदम मजबूत. हे बघा आमचं वासरू. आणि इथे आम्ही आता गुरं बांधायला चालू केली आहेत. हे इथे इकडे कोंबडी ठेवायची आहेत, सामान अजून आणायचं आहे. इकडे कोंबडी आणि मशीन वगैरे जे काय सामान त्यासाठी हे पार्टिशन केलेलं आहे. हे बघा, हा एकदम मजबूत असं बनवलेलं आहे, एकदम बाहेरून कागद वगैरे संपूर्ण लावून आणि माडांची सावळं पूर्ण लावून टाकलेत की जेणेकरून वाऱ्याने कागदं उडता नाही आणि सावली राहावी अशी.
आता मागे आलेलो तेव्हा हेच आम्हाला बनवायला 2 दिवस गेले, पूर्ण पूर्ण 2 दिवस आम्हाला हे बनवण्यात गेले. त्यानंतर इकडे समोर काय ना काय थोडीशी लाकडं वगैरे आमची जुनी होती, जुन्या घराचे वाशे वगैरे होते, ते सगळे आम्ही तिथून उचलले आणि ते तिकडे काळा कागद आहे तिकडे नेऊन टाकले, लावून ठेवले तिकडे. आता हे इथे साफ करायचं आहे आणि इथे थोडं आग जाळायचं आहे, म्हणजे प्लेन करायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा, हे ह्या बाजूनी हे बघा, जेव्हा लावलेली होती तेव्हा पूर्ण हिरवी हिरवी होती, आता ती सुकली माडाची सावळं. पण मस्त वाटतं जुन्या टाईपचं आणि एकदम बाजूने बाहेरून आतून मजबूत कैचीने बांधलं आहे असं. हे आता माडाचे सावळं पडले आहेत. हे आमचं जे जुनं घर आहे अशा पद्धतीचं असं होतं इथे, पण ते आम्ही प्लेन केलं, काढून टाकलं आणि ते अडचण एकदम होत होती आणि दिसायला थोडंसं आता खराब वाटत होतं त्या अडचणीमुळे, त्यामुळे ते सगळं काढून टाकलं. आणि बघा हे अशा पद्धतीचं केलं. हे बघा, हे असं केलं, मातीने त्याला लिपलं आहे, माती आणि शेणाने, आणि हे एवढं काढून टाकलं. आणि हे नंतरला काढलं, ते आता थोडंसं व्यवस्थित करायचं आहे. आणि हा गडगा हा पहिला इथपर्यंत, ह्या दगडापर्यंत होता आणि इथं पूर्ण अडचण होती अशी टाकलेली, ती सगळी काढली. आणि तो गडगा आणि ही जी दगडं याची उरली होती हे काढलेली, ही दगडं आणि ती दगडं मिळवून तो तिथं हा पूर्ण गडगा घालून टाकला आम्ही. त्यामुळे आता ही जागा कशी एकदम प्लेन. आणि आता ही जी दगडं उरली आहेत सगळी, ती आता ह्या गाडीमध्ये भरून तिकडे नेऊन तिथे टाकणार एक साईडला. हे बघा, हा गडगा घातला त्याच्यामुळे आता व्यवस्थित असं वाटतंय, म्हणजे मोकळं वाटतंय. नाही तर पहिला एकदम अडचण वाटायची इथे. इथे पण काही दगडं ही ज्या आमच्या त्या जुन्या घराच्या भिंती होत्या त्या भिंती ज्या सगळ्या काढल्या त्यांची ही अर्धी दगडं इथं पडली, ही पण उचलून टाकायची आणि इथं पण पूर्ण प्लेन करायचं सगळं व्यवस्थित असं. हा गडगा घातला मागे, हा मागे आलेलो त्यावेळेस हा गडगा घातला. हे गुरांसाठी जे सेपरेट बाहेर बांधलं आहे ते केलं. आजूबाजूची जी जी कामं आहेत ती थोडीफार करत होतो आणि त्याच्यात परत बागांची होतीच कामं. आता हे सुद्धा नंतर हळूहळू हे सुद्धा पूर्ण ओपन करायचे, काढून टाकायची ही अडचण आणि मोकळं करायचं. एक साईडने असा साईडने सगळं करायला घ्यायचं आहे. हे माड बघा. आता मी ही जी उरलेली दगडं आहेत इथे सगळा ढीग जो इथं आहे तो विचित्र वाटतो, त्यामुळे ते सगळं काढून साफ करून एका साईडला नेऊन ढीग मारणार त्या दगडांचा. पहिला जेव्हा हा गडगा थोडा पुढपर्यंत होता तेव्हा पूर्ण अडचण वाटायची, आता तो मोकळा केला तर ही मधी जी जास्वंदनी आहे ती पण काढायची आणि दुसरीकडे लावायची. आणि असं मोकळं असं असलं ना की अडचण वाटत नाही, यायला जायला त्रास होत नाही. आणि आजूबाजूला अडचण असली की जनावरं पण येऊन राहतात. आता हे पण सगळं साफ करून टाकायचं आहे, पेटवून टाकायचं आहे, म्हणजे अग्नी लावून एक साईडला पूर्ण जाळून टाकायचं आहे. आणि इथं आता ही दगडं आणून टाकतो एक साईडला. हे गवत अजून मारायचं बाकी आहे.
चला आता काम करून येतो. मागच्या टायमाला आलेलो तेव्हा पण असंच झालेलं संपूर्ण, की कामच एवढं होतं की मला व्हिडिओ करायलाच भेटत नव्हते, कारण व्हिडिओ करत राहिलो की काम थांबून जातं पूर्ण. त्यामुळे आता थोडं थोडं जसं जमल तसं ट्राय करतो आहे करायला. चला थोडं काम करून घेतो आधी. हालत बघा काय झाली. हा आता आम्ही हा गडगा घातला छोटासा. काम चालूच आहे काय ना काय. याचं प्लेन वगैरे साफसूफ सगळं मागं करणं. हे बघा, ही माती इकडे बाहेर येऊ दे नको यासाठी. एवढे मोठे मोठे दगड आहेत. हा पूर्ण मोठा. आता दिवसभरात आम्ही हे इथं केलं, ह्या इथला गडगा केला. आता हे तिथले ती सगळी जुनी हे आहेत दगडं, ती सगळी भरून टाकायचं काम आमचं आता चालू आहे. काय ना काय, काय ना काय थोडं थोडं साफसफाई आजूबाजूची. तर हे बघा, आत्ता आम्ही ही इथली मगाशी जेवढा तुम्हाला दाखवला हा पुरा एवढा गडगा आम्ही काढला आणि तिकडे नेऊन ती तिथे त्या साईडला नेऊन ती दगडं टाकली. आणि ही इथं एक बांधी करून ठेवली आहे, माती टाकून नंतर ह्याच्यात झाडं लावायची. हे आता बघा कसं मोकळं मोकळं एकदम झालं आहे पूर्ण, एकदम सुटसुटीत असं करून टाकलं आहे. मोकळं असलं की फिरायला वगैरे अशी अडचण वाटत नाही आणि सुटसुटीत होतं, दगडं लागत नाहीत. आता ही अजून ही इकडे थोडी राहिलेली आहेत, ती उद्या किंवा परवा बघू काढून टाकू थोडे, म्हणजे तेवढं प्लेन होऊन जाईल. आणि ती जिथे दगडं लावली आहेत तिथं खड्डा साधारणशी माती तिथे भेटेल आणि तिथे खड्डा करून अशी ह्याचं दगडांचा आळं करून त्याच्यात माती भरून त्याच्यात झाडं लावायला भेटतील. कारण का माड आमच्याकडं हे बघा, हे इकडे बारीक बारके माड आहेत ते बरेच अजून राहिले आहेत, कारण लावायला जागाच नाही, कातळ पूर्ण जमीन असल्यामुळे बघून बघून शोधून शोधून लावायला लागतं सगळं. आता कसं कसं डेव्हलप साधारण थोडं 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 करायचं असं चालू आहे प्रयत्न. बघूया कसं होईल शक्य, कारण माती कमी आहे आणि दगड जास्त आहेत, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. अजून माड लावून टाकायचे आहेत, माड आहेत अजून आणलेले. बघा, हे आता मोकळं एकदम वाटतं, म्हणजे फिराय बिरायला चालाय बिलायला मस्त होऊन गेलं. गडगा वगैरे घालून टाकला पूर्ण. अजून साफसफाई बरीच आहे, माणसं पाहिजे आणि मेहनतीचे कामं खूप आहेत. हे बघा, ही माती वरची माती पावसाने खाली येऊ नये यासाठी इथं पण बांधण घातली आणि एक पायरी केली वर चढायला. आणि इथं जे पूर्ण हा जो पुरा इथं गडगा होता हा पुरा साफ केला, मोकळं झाला आता एकदम, म्हणजे फिरायला वगैरे सुटसुटीत एकदम केले. अजून ते त्या साईडचं पण पूर्ण काढायचं आहे, पूर्ण मोकळं असं करायचं आणि मध्ये मध्ये जागा बघून झाडं लावून टाकायची आहेत, माड वगैरे. आणि हे इथे बरेच माड आहेत तसेच ठेवलेले आहेत ते बरेच जागा नसल्यामुळे.
आता आज पुरता झालं, जेवढं झालं तेवढं. आता उद्या किंवा परवा थोडं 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 रोज करायचं आहे थोडं थोडं काम. गावची कामं ही मेहनतीची कामं, पण ते केल्याच्या नंतर बघितल्यावर जेव्हा आनंद होतो ना, खरंच म्हणजे काम केलं तर चीज वाटतं, थकवा सगळा निघून जातो जेव्हा काम व्यवस्थित मनासारखं आपल्याला वाटतं तेव्हा. मस्त वारा लागतोय, एकदम थंडगार वारा लागतोय. ACची पण हवा फेल आहे गावच्या या निसर्गातल्या हवेमध्ये. हात वगैरे माझे एकदम हे झालेले आहेत, लागलेले आहे हाताबिताला पूर्ण. मस्त वाटतंय, छान वाटतंय एकदम. अशी पूर्ण माडांची बाग करून टाकायची ही अशी. जेव्हा धरती होतील तेव्हा टेन्शन नाही नारळांचं, कारण नारळ पण हल्ली आता 30-35 रुपये एक नारळ झाला आहे. आणि स्वतःचेच जर नारळ असतील तर टेन्शन नाही, विकता पण येतात. शेती धंद्यात प्रॉफिट आहे, पैसा आहे, पण मेहनत पण खूप आहे. आहे, खूप मेहनत आहे, कष्ट खूप आहेत. चला बाय बाय, बघू नंतर काय कसं काय शक्य होतं आहे ते. अजून हाय अडचण बरीच आहे, साफसफाई साफसफाई थोडं माणूस नाही आमच्याकडे, माणसाची खूप कमतरता आहे आमच्याकडे. माणूस नाही, माणूस म्हणजे सगळी जिथे मुंबईला गेली कामाला, त्यामुळे गावी कोण माणूसच भेटत नाही. एक माणसासाठी 10 जण वेटिंगवर असतात, अशी परिस्थिती होते. करूया जसं शक्य होईल तसं थोडं थोडं. हे बघा रात्रीचं किती मस्त वाटतंय. गुरांचा हा जो आम्ही वाडा बनवला आहे तो एकदम मस्त वाटतंय, हवेशीर मजे. आता दूध काढून झालं गाईचं, आता वासराला दिलं आहे पियाला. पी पोटभर पी, आज काय जास्त काढलेलं नाही. हे मजबूत बांधलं आहे एकदम आम्ही, म्हणजे बाहेरून आतून काठी घेऊन मजबूत दाबून वर प्लॅस्टिक टाकून त्याच्यावर मग माडांची सावळं टाकून मजबूत, म्हणजे हलणार नाही. 4 महिने पावसापर्यंत टेन्शन नाही, बघायला नको पावसापर्यंत अजिबात. आणि मग बाहेर कागद आतून मारून बाहेरून मग माडाची सावळं एक सोडून दिली की कागद उडता नाही किंवा फाटता नाही बाहेरून. हे इथे आता कोंबडी आणि शेतीची अवजारे जी काही सामान आहे ती ठेवायची आहेत. हे इथं आमचे जे 4 गुरं आहेत, म्हणजे 3 मोठी आणि हे एक आता छोटं, त्यांना बांधायला हे इथं केले. हे ती काय हल्ली येतच नाहीत. गाय आपली वासरासाठी म्हणून गाय येते. मस्त झाले सेपरेट. पिऊ दे त्याला आता.
लय कसं
गाईचं लागलं काय हे इथं?
ती मागं ह्याची जखम.
हां हां, खांडकं पडलेली ती.
कसली गाय मेल्या झालेली नाही रे काळी बिळी.
हां, आता मस्त गोरी वाटते, मधी सापच काळवंडलेली एकदम.
आता बरी दिसते.
अरे शानी आहे घरून लाच मारती तू.
<laughs> पहिला पण मारायची ना.
पहिले आपण असं.
ते बघा, आता डुचकी मारतोय बघा कसा.
चांगली पोट भरला म्हशीने.
तो बघा, डुचकी मारतोय. झालं म्हणजे आता.
झालंय.
त्याला तिकडं बांधायला पाहिजे होता काकी कोपऱ्यात, आणि गाईला इकडे घ्यायला पाहिजे होता. चला.
चल, झालंय. चल आता या बाहेर.
चला बाहेर, झालं.
आपलं बेळा लावूया.
दरवाजा लावा.
हम्म.
तर आजच्यासाठी हे एवढं. आता उद्या बघू कसं काय प्लॅनिंग आहे, तसं थोडं थोडं करूया.
प्लॅनिंग सगळं वरच्यावर.
बघा काय मस्त वाटतंय वातावरण गावी रात्रीची. आकाशाचा कलर काय मस्त झालाय. शांतता एकदम. किर किर पायांचा आवाज रातकिड्यांचा. आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.